मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर सकाळ सकाळ बघा, ही इथे येऊन भांडे वाजवत राहील बसली. भांडे बिंडे कालच लावले होते मी. आज पुसातला आपला पहिला रविवार आहे, तर एवढी नटून थटून दिसत असेल तुम्हाला, ओवसलंय. श्री, शांत बस ना ग. सागर, बघा हो. चला चल, हो घर चहा दूध. तिला चहा दूध प्यायचं म्हणून एवढा गोंधळ चालू आहे तिचा.
तुझी तरी काय चूक आहे तुला?
हा, चहा दूध आणि चहा आज मस्त रेडी झाले. म्हणजे नाही का, सकाळी तुळशीला ओसायचं असतं आणि सूर्यदेवाला. तर मग मी सकाळी काय केलं, welcome Babu, <laughs> thank you mamma, चहा दूध दिले. तर मी काय केलं, आज तुळस नाहीये आणि ह्यांनी पण बाहेर गेले, चेक केलं पण भेटलीच नाही तुळस. तर मग त्यामुळे आम्ही काय केलं, म्हणजे काकूंचा फोन आला होता, सूर्यदेव काढला, त्याची पूजा केली आणि तुळस नाहीये त्यात. मी मंजुळा टाकल्या होत्या पण तुळस आलीच नाही. मग म्हणलं ठीक आहे, जाऊ दे आता, नाही का आहे त्यात. मग म्हणलं परत तुळशीचं झाड जाऊन आणता येईल का, तर दुकान एवढ्या सकाळ सकाळ ओपन पण नव्हतं. आणि ह्यांना आता चहा देते. गुड मॉर्निंग, उठा.
Good morning.
उठायचे कष्ट करा. साई आहे, गंदी नाही.
ताई.
साई काढू? बरं, ओके. चल, नवरोबाचं दर्शन घेते चहा प्यायच्या आधी.
सौभाग्यवती भव.
मला नाही दिला सौभाग्य. पण आशीर्वाद किती सुंदर दिला. मला माहिती होतं, पण छान. माझ्यासाठी आज आशीर्वाद हाच पाहिजे होता. तर घरात मोठं माणूस कुणी नाहीये, आमच्या काकू बिकू गावाला आहेत, नाहीतर मग त्यांच्या ह्यांच्या पण पडले असते तरी पण. पण ठीक आहे, छान दिला आशीर्वाद. <laughs> यशस्वी हो असलं काय नाही. कप ठेवून या.
खूप खूप यशस्वी हो, पण पहिल्यांदा सौभाग्यवती भव.
हा, बरोबर.
धर, हे ठेव.
नाही, मी नाही, तुम्ही ठेवायचं.
आली या भोगाशी, आता करावे काय?
चला या चहा प्यायला. श्रीला खाऊ वगैरे घातलं आणि आता बघा इकडे कशी जोरात कामात तयारी चालू आहे खायची, इतकी जोरात की मापच नाही. विचारलं सुद्धा नाही मला की तुला घेऊ का. मी म्हंटल मला पण घ्यायचं, तेव्हा कुठं ह्यात प्लेटीमध्ये मला दही घेतले. अजून
झालेलं दिसतंय.
जिथले तिथं सगळं ठेवायचं, किचनवर पसारा करायचा नाही. मला पण घ्यायचं. मीच केलेलं आहे ना, मीच केलेलं आहे ना.
तो तू घे ना, मला का त्रास देते?
मग घेतलं दोघाला, मग काय झालं? मी खिचडी बनवली, हे म्हणजे काय म्हणते, थालपीठ बनवणार होते ते थापून नाही का, उपवासाचच.
मला का त्रास देते? तुला उपवास आहे ना, तू सगळ्यांना उपवास.
उपवासाचच हो, उपवासाचच. पण परत लय टाइम लागेल म्हणलं, राहू दे आता, म्हणलं लय कामं होते म्हणून नाही बनवले.
दोघांना पण घेतलं, श्रीला पण घ्या, श्रीला पण त्या प्लेट पलीकडे केली.
श्री, चल.
चला खाऊ खायचा. रेडी झाली बाई. पिल्लू हा काय झालं? वा छान दिसतंय कुणीतरी. कसलं ॲटिट्यूड चढतंय लगेच बघा.
मला मागे पडशील, पलीकडे जा.
इथे खायला चला तुम्ही पण या फराळ करायला. फोटो नाहीत काढत बाबा आपला.
फोटो काढू, फोटो काढू तुझा.
कुठून शिकले ग माझी सोनपापडी. अय्या बाबांनी पण आजपर्यंत असं केलं नाही.
कसं केलं?
ठीक आहे इकडे बघ खाद्य नाही.
ए मम्मा माझे, मम्मा माझे.
एक घास सांडव नाही, नीट खावं. छान आहे, छान आहे का?
पोच देऊन थांबली होती बघा, फोटो काढायसाठी मम्मा सोबत पोच देऊन थांबली. हा ना,
मम्मा सोबत रे.
मम्मा सोबत थांबले. कुंकू लावते का? अगं तुला लावले ना मम्मा ना श्री.
हा लागेल.
नौटंकी.
नाही खाणार ते मस्ती. होय हो. बाबा सोबत कसे खायला बसले बघा ना. छान आहे का ग? छान आहे? आवडलं का? आवडलं नाही? थांब मम्मा, मम्मा चेक करते थांब.
छान आहे, छान आहे.
ना कपाट आवरायला गेलं घेतले दुपारनंतर काय करायचं म्हणलं नाही का, मग कपाट आवरून घ्यावं म्हटलं. तर ना मॅडम रुसल्या तर <laughs> म्हणजे म्हणती गॅलरीत बस मम्मा, नाही मग रुसून बसली. एवढी रुसून बसली की मापच नाही. मी आले आणि बघितलं तर इकडं पाठ केली आणि तिकडं तोंड केले. काय झालंय, काय झालंय तुला श्री? रुसायला काय झालं माझे बाबू? गार्डनला जायचंय आता, मला काम आहे ना बाबू, कपाट आवरायचे. मग दोघी गेल्या आपल्याला भूती बाबा घेऊन जाईल. आताच नाही, परत जाऊ बाबा. <laughs> भूती बाबा नाही, तू हाय, तू हाय, तुला काय भूती बाबा घेऊन जाईल, मला बी घेऊन जाईल. काय बाबा आहे का आपल्यासोबत? नाही ना. मग बाबांचं उठले ना बाबा झोपेतून, मग आपण जाऊ. ओके. दुपारचं मस्त झोपले तर हिनं पण खाऊन पिऊन खेळत बसली होती, पण तरी रुसली होती. तू कर हो, कपड्यांच्या घड्या घाल चल. घ्यायला घडी, अशी घडी घालतात का? आले रुसवा विसरले. घडी घातली होय. बर बर ठीक आहे. Thank you बाबा, thank you बच्चा. कुणाच्या कपात, बाबाच्या कपात कपडे टाकू नको. तर चला मी एवढं आवरून घेते. लय असतं व्यस्त झालं तर म्हणलं छान दिसत म्हणून साड्या तर थोड्याशा लावून झाल्या, तिकडे थोड्या लावते. कुठे गेली तू?
श्री, मम्मा आली, मम्मा आली. कुठे कुठे कुठे? किती किती क्यूट दिसत ग माझ्या शोना.
बाबाच्या मागे लपली नाही श्री तू? सांग, कुठं लपली? ए बाग.
दिसलं दिसलं, कुणीतरी दिसले. किती मस्का लावा लागते ना, ते चप्पल चेंज करायची माहितीये का?
हा.
मोठी चप्पल आहे एक, आईने आणलेली तिच्या. तर तिला म्हणलं ते दुसरी छोटीवाली नीट घाल व्यवस्थित आता.
मम्माला बोल मग, मम्माला बोल.
तर ती म्हणते प्लीज काढू नको ना मम्मा.
श्री चल.
श्री चल.
चल इकडे.
चेंज कर लवकर, बाबाच्या हातात आहे. तुला मी इथंच ठेवून जाईल हा? नाही येत. तर आता बाहेर निघालो का तर घरात पण दिवसभर करमलं नाही.
तुझं ऐकले दादा, चल चल. बरं, नाही नाही काढते, नाही नाही काढते, चल.
म्हणलं बाहेर तरी जावं कुठंतरी, अजून ठरवलं नाही.
नाही काढते, चल नाही काढत, खरं नाही काढते.
तर चला, हे बघ माझी बॅग आतमध्ये किती कटकट दिसते म्हणजे शोना.
मम्मी चल बरं.
नाही चप्पल बदलली शेवटी, प्लीज प्लीज करून ठेवलीच. तर लॉक करा, मी चप्पल घातली नाहीये. रेडी होऊन आम्ही निघालो तर कोणतरी मागं काहीतरी करतंय. काय झालं?
खाली जायचंय, खाली जायचंय मम्मा आम्हाला.
खाली चाललो. केस किती खराब केले ग लगेच.
तुम्हाला दोघाला अशी थंड वाज, तुम्हाला दोघाला अशी थंड वाजत बसते ना, मी काय विचार की काढत नसतो याचा.
खाली बसली आहे मी, छी आहे ना. मी श्रीचं घेतलंय ना, पण मलाच वाजेल.
हा?
ठीक आहे, जाऊ दे.
चल बा.
चला मॅडम बाहेर या. आने दो मॅडम को, आने दो. चलो.
तुझं नाही.
कसले नखरे तर घरनं निघालो होतं बघा. ए बुच्ची बाबा. कपडे म्हणजे कपडे टाकायला गेले तिसरीचे. तशी गेली चालत. तिला बॅग पाहिजे होती पण बॅगा दिलीच नाही. मी म्हणलं जातो पुढे, नंतर देते बॅग तुला. चालते, स्त्रीला कपडे टाकून आले. हळू जरा, हळू हळू हळू. साठी लोकेशन भारी वाटलं म्हणून नाही का इथनं हवेन चाललो होतो. म्हणलं चला इथं थांबू थोड्या वेळ, इथं रील्स काढू आणि त्याच्यानंतर इथून निघू. तर चला मग आम्ही रील्स काढतो आणि ह्या दोघांची मस्ती बघा दगड खेळायला.
गंध करू नको, आपण जय बापाला जायचं. गंध करू नको, जय बापाला जायचं.
श्री कपडे खराब करू नको हा.
कपडे खराब करू नको, जय बापाला जायचं.
तर चला रील्स काढतो.
कुठलं घ्यायचंय का?
बघते रे, बघते कशा कशाचे ते.
हा, किती छान वाटतंय बघ ना. हा,
बघू ना, मला गुलाबाचं वगैरे घेऊ का?
गुलाबाचं नको ग, श्री ठेवायचीच नाही आपले.
तिला घ्या ना.
तो आज आपण ना झाडे घेण्यासाठी आलोय, विशेष वेळ काढून आलोय.
झाडं कितीला आहे गो? झाड कितीला आहे?
चल चल, त्यांना विचारू चल. श्री, काय करते तू? गुलाब नाही तोडायचं, नाही तो ते तिकडून बघतात. गुलाब नाही तोडायचा, नाही तोडायचं, नाही तोडायचं, नाही हे फुल नाही तोडायचं, फुल नाही तोडायचं. ते बघतायत ना ते. हा, लव यू, हा, love you, love you too.
चल, तोडू नको, ते मारतील इथं.
हा तिथे.
बघते ना माझ्या ताई, माझे सर्वच जण बघते.
हा का? मला वाटलं इन्स्टाला काय मला विचारलं, त्यानंतर मला असं वाटलं की ओळखतात का काय, बघितलं होतं असं.
नाही, तुम्ही तिथून व्हिडिओ पण काढत होते ना, तरी मी ओळखलं.
हा
मी म्हटलं ते भाग्यश्रीच आहे म्हटलं, आणि मी व्हिडिओ बघते ना त्याच्यामुळे.
हा हा हा, thank you. चला मग आज झाडं घ्यायचं कॅन्सल केलं का तर ना ते म्हणले की 6ला बंद होतं. आम्ही म्हटलं होतं ते जे जे घ्यायचे ते इथं ठेवायचे आणि मग थेऊरला दर्शन करायला जायचं म्हटलं होतं. तर मग ते कसं कॅन्सल करायचं, मग त्यामुळे म्हटलं परत आपण झाडं न्यायला येऊ होतं. आणि आता नेली तर सोबत पण काय ठेवायला नाही काय नाही, गाडीवर कसं घेणार, ती श्रीला पकडणार का झाडं. त्यामुळे म्हटलं रिलॅक्समध्ये नंतर येता येईल, मग देवदर्शन करून येऊ, नंतर झाडं नेऊ. का तर एक झाड नव्हतं न्यायचं म्हणलं होतं, दोन म्हणजे जास्त घेता येतील. तर त्यानंतर ते म्हणले की तुम्ही इथे जरी फिक्स करून ठेवली म्हणजे नाही का साईडला काढून ठेवली तरी आत्ता ते बंद होणार आहे, पण कस्टमर आहे त्यामुळे बंद केलं नव्हतं. मग म्हणलं ठीक आहे चला जाऊ दे आता जाऊ. आणि ते सबस्क्रायबर भेटले, ते म्हणले तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो, सबस्क्राईब केलेले. मला पण खूप भारी वाटलं, पहिल्यांदा कोणी भेटलं. आणि ते पण म्हणले तुम्हाला भेटून छान वाटलं. तर मला पण भेटून खरंच खूप भारी वाटलं त्यांना. आणि त्यांचं पण नाव भाग्यश्रीच आहे, तर ठीक आहे माझं पण नाव भाग्यश्रीच आहे. चला मग कंटिन्यू करा. मंदिराच्या तिथं आलो, फुलं आणि पेढा घेतलाय, दर्शनाला चाललो. तर गर्दी भरपूर वाटते तरी पण. गजरा घेऊ का?
चल गजरा घेऊ देवाला आले की
नाही ग बसा, जाताना घेऊ.
जाताना.
फायनली मंदिराच्या आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेलो तो बघतो तर काय बापरे, एवढी मोठी गर्दी वाटलंच नव्हतं मला. मला असं वाटलं होतं की आता नाही का लेट आहे, कोण येणार नाही, पण बापरे भरपूर गर्दी होती. तर म्हणलं आता दर्शन.
पेढा दे गणपती बाप्पाला देते म्हणते, स्वतःच खाऊन घेते.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा दूर आहेत.
लाईनला थांबायचं का?
हा, मग काय करायचं? इकडून इकडून इकडून.
लवकर चला, लवकर चला, लवकर चला. गर्दी भरपूर आहे बरं आज पण नाही का. मला वाटलं होतं गर्दी नसेल, पण गर्दी बऱ्यापैकी आहे. चला चला, गोल गोल लाईन मध्ये फिरा.
नको नको, तिकडे जाऊ.
इकडे बघा असं आहे. जे जे आले असतील त्यांना माहितच असेल. भरपूर छान आहे. ह्याच्या आधी पण आम्ही श्री बऱ्यापैकी खूप लहान होती तेव्हा आलतोच.
थांब की आम्हाला येऊ दे.
वर्ष झालं असेल ना आपण आलेलो, वर्ष झालं असेल, वर्ष झालं.
हा,
पेला देऊ तुला, पेला थांब देते,
थांब, जय बाप्पाला देऊ आधी. मग कान कापतो बरं का, तसं नाही घ्यायचं. जय बाप्पा कान कापतो मग.
दे देऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या.
लावलं गंध आवडला तुला? आम्ही सगळ्यांनी गंध लावलाय. छान आहे ना? वा, पेढा पाहिजे, पेढा. हिला पेढा चढ लागलाय. एवढं स्पष्टपणे नाही दिसत येत. आतमध्येच जाऊ आपण.
एवढा वेळ लाईनला थांबल्यानंतर आमचं फायनली दर्शन होईल. दरवाजाजवळ आलो होतो, पण आतमध्ये ना मोबाईल अलाउड नव्हता, तर ठीक आहे.
दर्शन झालं आणि ते आता इथं बाहेर श्री दर्शन घेते नंदीचं. बस का बाबा, बस बाळा बस, पाया पडली इथे पड आता.
इकडे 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 पड.
हळू हळू हळू.
जा, हा पड पाया, पड पाया, हा पाया पड, हा पाया पडा, चला झालं झालं.
हा पड पाया. दर्शन झालं, मुखदर्शन झालं. याच्या आधी आलतो तेव्हा मुखदर्शन नव्हतं, याच्या एकदा पण नाही केलं, पहिलं फर्स्ट टाइम केले. गजरे घेतलेत, गजरे आता लावून काय करणार, रात्र झाली ना. <laughs> म्हणजे घरी जाईपर्यंत केस पण खुलले तर म्हटलं उद्या परवा व्हिडिओ काढताना किंवा बघू कधी घालता येतील. मला गजरे खूप आवडतात. जस्ट आलो घरामध्ये, आता स्वयंपाकाची तयारी करायची. खूप कंटाळा आला <laughs> पण करावा लागणार आहे. तर काय बनवायचं जेवण? जेवण काय बनवायचं?
बनव ना, हे बनव ना.
हे काय मटकी बनव, मटकी भाजी मटकी बनवते.
मटकी मटकी.
तुम्हाला काय खायचंय मॅडम? अशी बाजरीची भाकर आणि मटकीची भाजी जेवायला बनवले. नेहमीप्रमाणे सगळं किचनवरचं क्लीन केलं, आवरलं, जेवण झालं आमचं. आणि इकडली लाईट बंद करते आता. आता झोपायचा टाइम झाला श्रीचा पण आता श्रीचं खाऊ चाललोय. मग उसळ बनवली होती मी त्यासाठी, तर ती आत्ता खाते. बाबापाशी बसून मस्त खायचं चालू आहे. काय करते? नाही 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 नाही, व्हिडिओ चालू केला तिला लगेच समजतं. तर आज ना म्हणजे असं नाही का की कधी आम्हाला बघितल्यानंतर नाही का कुणाला म्हणजे बघितल्यानंतर असं भेटावं असं वाटतं, पण कसं भेटणार काय, त्यामुळं खूप जण हे असतात की बाबा कसं भेटायचं ह्यांना. तर ना तसं असं काय नाही, जेवढं तुम्हाला आम्हाला भेटून जेवढी खुशी होती तेवढीच आम्हाला पण होती. त्यामुळं कधी कुणी बघितलं की भेटावंसं वाटलं तर नक्की भेटत जावा. तर आज मला त्या ताईंना भेटून खूप छान वाटलं. तर तुम्ही पण परत कधी भेटला दिसला तर नक्की बोला, का तर आम्हाला पण खूप छान वाटेल. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. तुम्ही असंच भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या. Bye, good night.